पवार साहेबांच्या वरती आमचे नेते पूर्वाश्रमीचे नेते सदाभाऊ खोत बरडले कडकनाथ कोंबडी घोटाळ्यातला महारूपी पण भाऊ सदाभाऊ तुमचा घोटाळा बाहेर काढायला मीच देवेंद्र फडणवीसच्या ताप्या पुढे दोन हजार एकोणीस ला कडकनाथ कोंबड्या उधळल्या होत्या त्यावेळी तो कडकनाथ घोटाळा उघडकीस आला उभ्या महाराष्ट्राला ज्यांनी स्वाभिमानानं कसं जगायचं याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला छत्रपती शिवाजी महाराज रंगदेव बसंती चोला म्हणत ज्याने वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग तुम मुझे खून दो मै तुम्ही आझादी दुंगा असं सांगत ज्याने आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौतम बुद्ध महात्मा बसवेश्वर या तमाम क्रांतिवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो त्याचबरोबर तासगाव कवटेमंकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या सभेला उपस्थित असणाऱ्या देशाच्या राजकारणातील चाणक्य वयाचं चौऱ्याऐंशी असताना सुद्धा अठरा वर्षाच्या तरुणालाही लाजवेल एवढा उत्साह घेऊन संपूर्ण महाराष्ट्र पायाला भिंगरी लावून पालता घालतायत ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब खासदार विशालदादा पाटील रोहितदादा पाटील आमदार सुमंतई पाटील आमदार अरुणांना लाड आणि उपस्थित सगळेच स्टेजवरले मान्यवर तासगाव आणि कवटमंकाळ विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदार बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराज हे जे छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानाशी खिलवाड करण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमान करणाऱ्या औलादींना पायदळी काढणार पायदळी काढणारी ही निवडणूक आहे त्याचबरोबर महाराष्ट्र हा कधीच दिल्लीच्या तक्ता पुढं झुकला नाही वाकला नाही नमला नाही पण अमित शहा आणि नरेंद्र फु मोदींच्या पुढं झुकणारा महाराष्ट्र शिंदे आणि फडणवीसांनी तयार केलेला आहे त्या त्या, त्या महाराष्ट्राला पुन्हा स्वाभिमानानं ताट करायचं असेल तर आपल्याला शरदचंद्र पवार साहेबांना साथ दिली पाहिजे या मतदारसंघाचे उमेदवार आहेत संजय काका पाटील आता संजय काका पाटलांच्या बद्दल काय बोलायचं काका तुम्ही पस्तीस वर्षाचा इतिहास मागताय तुम्ही दहा वर्ष खासदार होता सहा वर्ष आमदार होता विधान परिषदेचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होता कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष होता या एवढ्या सत्तेच्या पदातन तुम्ही काय दिवे लावले तासगाव तालुक्यासाठी काय केलं तासगाव तालुक्यात एक पिठाची चक्की तर काढल्या का मग तासगाव तालुक्यात दहा वर्ष तुमच्याकडे सगळे सत्तेचे पद असताना दहा वर्ष तुम्ही खासदार होता दहा वर्ष खासदार असताना केंद्रात मंत्री केंद्रात भाजपाचं सरकार राज्यात भाजपाचं सरकार तुम्ही जिल्ह्यामध्ये विमानतळ आणू शकला नाही जिल्ह्यामध्ये ड्रायफ्ट करू शकला नाही सांगली हळदीसाठी प्रसिद्ध आहे त्या हळदीचं संशोधन केंद्र परभणीला गेलं हळदीचं क्लस्टर हिंगोलीला गेलं द्राक्ष बेदाना आज आमच्या तासगाव तालुक्यातला द्राक्ष बागायदार दार हाडा आणि रक्ताचं पाणी करून तयार केलेला द्राक्ष बागा कुराडीचे गाव घालून तोडतोय तो बागा तोडतोय त्या द्राक्षाने बेदानाचे भाव पडले त्या द्राक्ष बेदानाचे भाव वाढावेत द्राक्षाची निर्यात व्हावी बेदानाचं क्लस्टर व्हावं यासाठी दहा वर्षात केंद्राच्या माध्यमातून संजय काका काय का केलं हे जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायताराने बेदाना उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही तुम्ही जाहीर करावं दहा वर्षात काहीच केलं नाही केवळ दहा वर्षात तुम्ही जमिनी घेतल्या कारखाने लाटले प्लॉट बळकवले मनगटशाही केले दंडुकशाही केले पण या दंडुकशाहीला ही निवडणूक गाडणार आहे या दंडुकीशाही ला रोहित पाटील सडे तोड उत्तर देतील आणि निश्चितपणानं निश्चितपणानं काका तासगाव कारखाना तुम्ही हडप केला दोनशे पन्नास कोटीचा कारखाना अविनाश काका येत आहेत ज्या दिनकर आपलं सर्व राजकारण तासगाव सहकारी साखर कारखान्यासाठी पणाला लावलं आपलं राजकारण बर्बाद केलं पण कारखाना उभा राहायला पाहिजे तासगाव तालुक्यामध्ये एक सहकार असं मंदिर उभा राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊन दिनकराबाने हा कारखाना काढला दिनकरबा अंत्यवस्थ होते अंत्यवस्थ असताना अविनाश काका सांगतील त्यांनी सांगितलं काही झालं तर हा कारखाना प्रायव्हेट लिमिटेड होता कामाने सत्तावीस हजार सभासदांचा झाला पाहिजे सत्तावीस हजार सभासदांनी कर्ज काढली जमिनी विकल्या पतसंस्थेची कर्ज काढली मंगळसूत्र घाण ठेवलं आणि शेअर्स घेतला त्या सत्तावीस हजार सभासदांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचा उद्योग संजय काका तुम्ही केला तुमचा मालकीचा कारखाना केला आता तो कारखाना विशाल दादा नुकताच विकला म्हणून मला कळालं म्हणजे अशी चर्चा आहे दोनशे पन्नास कोटीला विकला अशी चर्चा आहे नागेवाडीचा हडप केला तो विकला दीडशे कोटीला तासगावचा ही विकला अशी चर्चा आहे काका मला एक शासकीय कर्मचारी सकाळीच येताना गाठ पडला तो म्हणला पंच्याण्णव साली माझा पगार होता दोन हजार मी तासगाव कारखान्याचा शेअर्स दोन हजाराला घेतला आता माझा पगार झाला एक लाख काका का? जर तुम्ही कारखाना विकला असेल तर सत्तावीस हजार एक लाख परत द्या तुम्हाला विधानसभेचा प्रचार सुद्धा करायची गरज लागणार नाही नाही पण ती ती दानत तुमच्याकडे तुम्ही केवळ लोकांना भूलतापा देऊन दंडुकेशाही करून गुंडगिरी करून जर राजकारण करत असाल तर तासगाव तालुक्याचा बिहार करायचा आहे का आपल्याला तासगाव तालुक्याचा आपल्याला बिहार करायचा नाही ना या गुंडगिरीच्या राजकारणाला मुठमाती द्यायची असेल तर निश्चितपणानं पायाला भिंगरी लावून शरद पवार साहेब महाराष्ट्र पालथा घालतायत त्या शरद साथ दिले आणि रोहित पाटलांना जर आपण आमदार केलं तर मला खात्री आहे लाल दिवा सुद्धा पवार साहेब दिल्याशिवाय राहणार नाहीत नुकतच पवार साहेबांच्या वर आमचे नेते पूर्वाश्रमीचे नेते सदाभाऊ खोत भरळले कडकनाथ कोंबडी घोटाळ्यातला महारोपी पण भाऊ सदा भाऊ तुमचा घोटाळा बाहेर काढायला मीच देवेंद्र फडणवीसच्या ताप्या पुढे दोन हजार एकोणीस ला कडकनाथ कोंबड्या उधळल्या होत्या त्यावेळी तो कडकनाथ घोटाळा उघडकीस आला हजारो कोटी तुम्ही लाटले पण भाऊ शरद पवार साहेबांच्यावर बोलायची तुमची लायकी नाही तुम्ही तुम्ही किती बाईलवेडे आहात तुमचा कुठं कुठं घरोबा आहे तुमच्या काय काय भानगडे आहेत ते सगळं मला माहिती आहे पण कमरेखाली वार करणं ही माझी आमची संस्कृती नाही समजने वाले को इशारा काफी होताय आम्ही जर तोंड उघडलं आम्ही जर तोंड उघडलं तर सदाभाऊ तुम्हाला जिल्ह्यात फिरता येणार नाही अशी अवस्था करू अजित दादा हे परवाच याच ठिकाणी येऊन बरळून गेले की आरा आमचा केसानं गळा कापला आरा आमचा आम्हाला केसानं गळा कापला आरा तुमचा केसानं गळा कापला नाही देवेंद्र फडणवीसच तुमच्या गळ्याला सुरा लावून बसलेला आहे ज्यांना ज्याने तुमच्यावरती सत्तर हजार कोटीचा पहिला आरोप महाराष्ट्रात कुणी केला असेल तर तो देवेंद्र फडणवीसांनी केला महाराष्ट्रात सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे बैलगाडीवर पुरावे माझ्याकडे आहेत म्हणून कुणी बॉम्ब मारले असेल तर, तर ते देवेंद्र फडणवीसांनी मारले म्हणजे तुमच्या माथ्यावरती भ्रष्टाचारी अजित पवार असं लेबल कोणी जर चिटकवलं असेल तर ते भाजपने चिटकवलंय आज तेच भाजपवाले तुम्हाला प्रिय आहेत त्यांच्याच त्यांच्यात चमच्यानं तुम्ही पाणी पिताय पण दादा आरा आबाने तुम्ही स्वतःचे आरा राबांचं राजकारण वेगळं होतं खऱ्याला खरं म्हणायचं खोट्याला खोट खऱ्याला खरं म्हणायची हिंमत दाण्यात आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत त्यांच्याकडे होती आणि म्हणून तुम्ही घरचे असला तरी भ्रष्टाचाराला शासन झालं पाहिजे ही आर आर पाटलांनी भूमिका घेतली आणि तुमच्या फाईलवरती सही केली तो आमचा तुमचा असला तरी त्याचा मी विचार करणार नाही जो भ्रष्टाचारी आहे त्याला शासनच झालं पाहिजे हे आर आर पाटलांचं मोठेपण होत आणि तेच मोठेपण तुम्ही या ठिकाणी दाखवून दिलं निश्चितपणानं वेळ कमी आहे रोहित पाटील यांचं चिन्ह आहे तुतारे वाजवणारा माणूस या चिन्हावरती बटन दाबा आणि तुतारीचा आवाज एवढा घुमू द्या कि तू मुंबईच्या विधानसभेपर्यंत जाऊ द्या निश्चितपणानं तरुण माणसाला तरुणाला आपण साथ दिव्या एवढंच या निमित्तानं आव्हान प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा